नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, जी गीता रत्न प्रासादाचा कळसू अर्थ चिंतामणीचा सर्व गीता दर्शनाचा पाढाऊजो. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक तीस. समुद्राला मिळण्याच्या वेळी गंगेचं पात्र विस्तार पावतं, तशी या अखेरच्या अध्यायावरील ज्ञानेश्वरांची टीका बहरास आली आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, वेदरत्नांच्या डोंगरावर उपनिषदांचं पठार आहे. व्यासाचार्यांनी तिथून उत्तम अशी रत्न वेचून घेतली आणि एखाद्या कुशल शिल्पकाराप्रमाणे हे गीता मंदिर त्यांनी तयार केलं. अठरावा अध्याय हा त्या मंदिराचा कळस आहे. चिंतामणी हे रत्न इच्छिलेल्या गोष्टी देतं, त्याप्रमाणे गीतेच्या भावार्थरूपी चिंतामणीपासून हा कळस बनवलेला आहे. गीतेचं समग्र दर्शन घडविणारा हा जणू वाटाड्याच आहे. भक्तजनांचंच पाहाना, देवळाचा कळस दिसला की देवदर्शन झालं असं भक्त मानतात. तसा हा अठरावा अध्याय नीट वाचला म्हणजे सगळी गीता पाहिल्यासारखं होतं. कळसापाशी मंदिराचं बांधकाम पुरं व्हावं तशी गीतेची रचना या अध्यायामध्ये शेवटाला आली आहे, म्हणून सुद्धा याला कळस म्हणावं. एखाद्या हुशार शिल्पकाराप्रमाणे व्यासांनी अठरा वेदरूपी रत्नांचं पठार खणलं, तेव्हा धर्म, अर्थ आणि काम यांचा चाराचुरा खाणीतून निघाला. त्याचा महाभारतरूपी तट व्यासांनी तयार केला. मग आत्मज्ञानाच्या पत्थरापासून कृष्णार्जुनाच्या संवादाचा चिरा घडवला. मग मंदिराची उभारणी सुरू झाली. निवृत्तीनाथ हे वोळंबा, सगळी शास्त्र ही पुरवणी आणि मोक्षाची रेखा हा मंदिराचा प्राकार. पंधराव्या अध्यायापर्यंत मंदिराचं बांधकाम गच्चीपर्यंत आलं. सोळावा अध्याय हा वरचा डेरा आणि सतरावा अध्याय म्हणजे कळसाची बैठक. अठरावा अध्याय हा त्यावर झळकणारा कळण आणि व्यासाचार्य म्हणजे त्या कळसावरचे ध्वज.
या गीता मंदिराला कुणी बाहेरून जपरूपी प्रदक्षिणा घालतात, कुणी त्याच्या श्रवणरूपी सावलीत विश्रांती घेतात, कुणी अवधानरूपी पानसुपारी हातात घेऊन अर्थज्ञानाच्या गाभाऱ्यात प्रवेश करतात. त्यांना तिथं श्रीहरी उराउरी भेटतो आणि मोक्षरूपी प्रसाद तर सर्वांनाच मिळतो.